नमस्कार, मी Prashant netke Patil. आज एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एका जंगलामध्ये एक कुत्रा चुकतो आणि तो इकडं तिकडं सैरवैर फिरायला लागतो. रस्ता काही लवकर त्याला सापडत नाही आणि त्याला कळतही नेमकं या जंगलातनं बाहेर कसं पडायचं. तेवढ्यात त्याला एका वाघाचे डरकाळे ऐकायला येते. कुत्रा घाबरून जातो, मागे वळून बघतो, त्याला थोड्या दूरवर वाघ दिसतो. कुत्रा तसाच पुढे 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 चालायला लागतो. आता कुत्रा इतका घाबरलेला असतो की वाघ आपल्याला खाऊन टाकणार. तेवढ्यात कुत्रा थोडासा शांततेनं विचार करायला लागतो आणि इकडं तिकडं बघायला लागतो. त्याला एक समोर हाडांचा ढीग दिसतो, म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये एक हाडं पडलेली दिसतात. कुत्रा मागे वळून न बघता त्या हाडाच्या ढिगापाशी जातो आणि तिथे जाऊन बसतो. त्यातलं एक हाड घेतो आणि तोंडामध्ये चघळत राहतो. जसा त्याला अंदाज येतो की वाघ अगदी जवळ आलेला आहे, तसा कुत्रा म्हणतो की आज वाघाची शिकार केलेली आहे, वाघाची हाडच फार भारी लागतात. वाघ गडबडून जातो. 2 मिनिटं तो असा विचार करतो, कुत्र्याने वाघाची शिकार केली. पण त्याला एक मनामध्ये संशय तयार होतो की अरे खरंच काही या कुत्र्याकडे काही जादू वगैरे आहे काय. आणि वाघ मागच्या पावलांना दबक्या दबक्या पावलांना मागे मागे जाऊन निघून जातो. कुत्रा तोंडातला हात टाकतो, मागे वळून बघतो वाघ गेलेला आहे. त्याला थोडंसं बरं वाटतं आणि तो तिथनं निघणार इतक्यात त्याच्या लक्षात येतं की झाडावरती एक माकड बसलेलं आहे आणि त्या माकडाने हे सगळं बघितलंय. माकड विचार करतो की कुत्र्यानी वाघाला फसवलंय, आता मी वाघालाच जाऊन सांगतो की कुत्र्यानी तुला कसं फसवलंय. ते माकड तिथनं लगेच वाघाकडे जायला लागतं. कुत्र्याच्या लक्षात येतं की आता माकड इथनं गेलंय म्हटल्यानंतर ते वाघाला सांगणार आणि वाघ काही आपल्याला आता सोडणार नाही. जसं कुत्र्याच्या मनात येतं त्याच पद्धतीनं घडतं. माकड वाघाला जाऊन सांगतं की कुत्र्याने तुम्हाला फसवलेलं आहे, ते हाडं बिडं काही हे नव्हती आणि तुम्ही एकदम फसलेले आहेत. वाघ माकडाला म्हणतो की असं आता कुत्र्याला मी काही सोडत नाही, चल माझ्याबरोबर. तो माकडाला घेऊन त्या कुत्र्याकडे यायला लागतो. तेवढ्यात कुत्र्याचं लक्ष त्या वाघाकडे जातं आणि माकडाकडे जातं. जसं कुत्र्याला वाटलेलं होतं त्याच पद्धतीनं आता तो घाबरून जातो आणि तो विचार करतो की आता काय करायचं. पण कुठल्याही प्रकारे आत्मविश्वास ढळू न देता तो पुन्हा एकदा वाघाकडे पाठ करून ते हाड चघळत बसतो. आता वाघ आणि माकड हे कुत्र्याच्या अगदी जवळ येतात. त्यावेळी कुत्रा अत्यंत आत्मविश्वासानं पुन्हा आपल्याशी पुटपुटायला लागतो आणि म्हणतो, माकडाला 2-3 तास झाले पाठवलंय की वाघाला फसून इकडं आण, आणि माकड काय केलंय अजून आलं नाही, आता बघतोच त्या माकडाकडे.
वाघ ज्यावेळी हे ऐकतो त्यावेळी तो त्या माकडाकडे बघून मला फसवून तू इथे आणलंय असं म्हणून माकडावरतीच झडप घालतो, माकडाला उचलून टाकतो आणि वाघ पळून जातो. कुत्र्याचा दुसऱ्या वेळेस जीव वाचतो. मित्रांनो, ही छोटीशी काल्पनिक गोष्ट बरंच काही सांगून जाते. आपल्यावरतीही अनेक संकट येतात आणि आपण गडबडून न जाता त्या संकटाला आत्मविश्वासानं जर तोंड दिलं तर आपण कुठल्याही संकटामधनं बाहेर पडू शकतो. आत्मविश्वास आपला ढळू द्यायचा नाही, कारण समाजामध्ये वावरत असताना आपल्या आजूबाजूलाही अशीच माकडं आपल्या वाईटावरती टपलेले असतात आणि अशा माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी आपला आत्मविश्वास न ढळू देता आपण त्यांना तोंड दिलं पाहिजे आणि या संकटातनं बाहेर पडलं पाहिजे. छोटीशी गोष्ट आहे पण बरंच काही सांगून जाते. धन्यवाद.